नमस्ते फ्रेंड्स, आज आपण मेथी आणि Dinkache Ladu कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हिवाळ्यात अगदी आवर्जून घरोघरी बनवले जाणारे मेथी आणि Dinkache Ladu अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. अगदी परफेक्ट वजनी आणि वाटीचे दोन्ही प्रमाण आज आपण बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीने खारीक खोबरे, मेथी आणि डिंक घालूनच फक्त हे लाडू बनवले जायचे, पण काळानुसार आपल्या शारीरिक गरजा भागवण्यासाठी यामध्ये आणखी काही पौष्टिक घटक आपण kharik khobryache ladu बनवण्यासाठी वाढवलेले आहेत. बरेच जण हे लाडू कडू होतात म्हणून खात नाहीत आणि बनवत देखील नाहीत, पण हे लाडू कडू न व्हावेत याकरिता एक खास ट्रिक आपण आजच्या लाडवांमध्ये वापरलेली आहे. त्याचबरोबर अगदी नैसर्गिक गोडवा या लाडूंमध्ये कसा करता येईल किंवा कसे बनवता येतील ते देखील मी सांगितलेलं आहे. खमंग आणि खुसखुशीत अशा लाडूच्या रेसिपीला लगेचच वेळ न घालवता सुरुवात करूयात. 1 किलोच्या खारीक पावडरसाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजे साधारण खोबऱ्याच्या 3 वाट्या इथे किसून घेतलेल्या आहेत. खोबरं असं किसून घेतलं ना की मिक्सरला दळायला खूप सोपं जातं, त्यामुळे शक्यतो खोबरं असं किसूनच घ्या. तुम्हाला जर का असं खोबरं किसायला वेळ नसेल तर तुम्ही त्याऐवजी डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. खोबरं भाजायला तसं पाहायला गेलं तर खूपच कमी वेळ लागतो, पण आपण याला अगदी मंद गॅसवर सतत असं हलवतच राहायचं आहे. एकसारख्या बदामी रंगावरती खोबऱ्याला भाजून घ्यायचे. साधारण हलकासा बदामी रंग येईपर्यंत या खोबऱ्याला भाजून घ्यायचे. खूप जास्तही काळं करू नका, नाहीतर मग त्याचा करपट असा लाडूंना वास येऊ शकतो. काही मिनिटांमध्येच हे खोबरं जे आहे ना ते असं एकसारखं हलवत राहायचं आहे आणि एकसारखं बदामी रंगावर आल्यानंतर काही मिनिटांमध्येच हे खोबरं जे आहे ना ते भाजून तयार होतं. आता हे खोबरं जे आहे ना ते लगेच थंड होण्याकरता एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. खोबरं काढल्यानंतर लगेचच एखाद्या कॉटनच्या रुमालाने कढई स्वच्छ पुसून घ्या, जेणेकरून पुढचा जो पदार्थ आहे तो करपणार नाही. खोबरं भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण भोपळ्याच्या बिया घालतोय. भोपळ्याच्या बिया इथे मी 30 ग्रॅम घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये इथे 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे हे भाजण्यासाठी. भोपळ्याच्या बिया ह्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. भोपळ्याच्या बियांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असल्यामुळे ते आपल्या शरीरातील मधुमेह नियंत्रणासाठी खूप फायदेशीर ठरते. केसांच्या वाढीकरता उपयुक्त आहे. त्याचबरोबर शारीरिक पोषणही भोपळ्याच्या बिया खाल्ल्यामुळे छान होते. आता ह्या ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला हलक्याशा अगदी मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिटभर अशा परतून घ्यायच्या आहेत. हलकासा रंग बदलल्यानंतर लगेचच या कढईमधून बाहेर अशा काढून घ्यायच्या. त्यानंतर लगेचच यामध्ये आपण अक्रोड भाजून घेतोय. तर अक्रोड इथे वजनी प्रमाणात मी 15 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर बदाम 30 ग्रॅम घेतलेले आहेत आणि काजू इथे मी 15 ग्रॅम घेतलेले आहेत. आता त्वचेकरता अक्रोड हे फारच फायदेशीर असते आणि वजन नियंत्रणात देखील ठेवते, मधुमेह नियंत्रणात ठेवते, हाडांच्या स्वस्थ निरोगी राहते, कॅन्सरसारख्या आजारांपासून आपल्याला अक्रोड दूर ठेवते.
बदाम खाण्याचे तर सर्वांना फायदे हे माहितीच असतात, तरी देखील थोड्याफार प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगते की त्यामुळे त्वचा आपली निरोगी राहते, हाडे आणि दातांचे आरोग्य देखील निरोगी राहते, मधुमेह नियंत्रणात राहते, त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी बदाम हे खूपच फायदेशीर आहेत. त्याचबरोबर काजू हे शारीरिक शक्ती वाढवते, हार्टसाठी अगदी उपयुक्त आहे, त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त असे आहेत. डोळ्यांचे आरोग्य देखील काजू खाल्ल्याने सुधारते. आता या सर्वांचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तुपामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालूया काही मखाने. आता मखाने सुद्धा इथे मी वजनी प्रमाणामध्ये 10 ग्रॅम घेतलेले आहेत. मखाने खाण्याचे सुद्धा आरोग्यदायी भरपूर असे फायदे आहेत. मधुमेह नियंत्रणात तर राहतेच, त्याचबरोबर वजनसुद्धा कमी होते, हाडे मजबूत होतात, हृदयाचे आरोग्य छान राहते, रक्तदाब नियंत्रणामध्ये राहतो मखाने खाल्ल्यामुळे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये मखाण्यांचा अगदी तुम्ही समावेश केलेलाच पाहिजे. 3 ते 4 मिनिटं फक्त आपल्याला हे जे मखाने आहेत ना ते क्रिस्पी आणि असे कुरकुरीत होईपर्यंत तुपावरती असे परतून घ्यायचे आहेत. मखाण्यांचा हलकासा रंग बदलला आणि छान असे फुलले की लगेचच कढईमधून बाहेर काढायचे. 1 ते 1.5 चमचा इथे आपण मेथीच्या बिया घेतो आहे. तर आता ह्या मेथीच्या बिया ज्या आहेत ना ते खूप जास्त देखील वापरायच्या नाही आहेत, नाहीतर मग लाडू खूप जास्त कडू होतात आणि लहान मुलं मग हे लाडू खाण्याचा कंटाळा करतात. आता इथे 1 ते 1.5 चमचा आपण मेथ्या हलक्या अगदी मंद गॅसवरती आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त देखील ह्या मेथ्या भाजू नका, नाहीतर मग यातील जे जीवनसत्व आहे ते सर्वच निघून जातील. मेथ्या खाल्ल्यामुळे केसांचे, त्वचेचे आरोग्य निरोगी राहते, त्याचबरोबर पचनशक्तीसुद्धा वाढते. कढई भरपूर तापल्यामुळे लक्ष द्यायचं आहे की मेथ्या घातल्याबरोबरच एकदम करपल्या जातील, तर लक्ष द्यायचं आहे इथे आणि लगेचच ह्या मेथ्या कढईमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. 20 ग्रॅम इथे मी तीळ घेतलेले आहेत सफेद. त्यानंतर इथे 25 ग्रॅम अळीव घ्यायचे आहेत. याला बरेच जण हलीम असे देखील म्हणतात. आता हे जे अळीव आहेत ना ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. अळीव खाल्ल्याने आपल्या शरीरातली हिमोग्लोबिनची तक्रार दूर होते कायमस्वरूपी. त्याचबरोबर तीळ खाल्ल्यामुळे सुद्धा हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, केसांचे आरोग्यसुद्धा सुधारते. सांधेदुखीवर अळीव खाणे हा रामबाण उपाय आहे. कढईमध्ये तीळ घातल्यानंतर तटतट असे वाजू लागले की लगेचच काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त देखील हे तीळ जर का भाजले ना तर लाडवांना कडसर अशी चव येईल, त्यामुळे लगेचच हे एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊया. आता इथे मी 10 ग्रॅम म्हणजे 2 चमचे डिंक घेतलेला आहे. सगळाच डिंक इथे घातलेला नाही आहे, मी फक्त 2 चमचे डिंक आपल्याला इथे वापरायचा आहे. डिंक भाजण्याकरता तूप घालायचं आहे भरपूर असं, कारण तुपामध्ये हा डिंक जो आहे ना तो खूप छान फुलला जातो आणि हा डिंक फुलल्यामुळेच त्याची चव आणखी वाढते आणि असा फुललेला डिंक भाजल्यामुळे तो दातांना चिटकत देखील नाही. मंद गॅसवर आपल्याला सतत हलवत हा डिंक इथे भाजूनच घ्यायचा आहे फुलोस्तर. डिंक खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आणि आरोग्य चांगले राहण्यासाठी डिंकाचं सेवन करणं खूप फायदेशीर ठरतं.
डिंक भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण खजूर घेतोय 40 ग्रॅम आणि त्यानंतर अंजीरसुद्धा इथे मी 40 ग्रॅम घेतलेले आहेत. आता हे जे खजूर आहेत ना ते आपल्याला तुपावरती हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे मऊ होतील आणि आपल्याला मिक्सरमध्ये फिरवणं खूप जास्त सोपं जाईल. आता खजूर खाण्याचे भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत. खजूर खाल्ल्यामुळे हृदयरोगावरती नियंत्रण राहते, रक्ताची कमतरता दूर होते, हिमोग्लोबिनची कमतरता ज्यांमध्ये आहे त्यांनी तर आवर्जून हे खजूर जे आहेत ना त्या खाल्ल्याच गेल्या पाहिजेत. खजूर हलकेसे तुपावरती परतून झाल्यानंतर यामध्ये आपण 40 ग्रॅम अंजीर घालतोय. आता अंजिराचे सुद्धा नियमित सेवन केल्यामुळे रक्तदाब कमी होण्यास मदत होते. त्यातील पोटॅशियममुळे रक्तदाबाची समस्या कमी करण्यास भरपूर असे फायदेशीर असे हे अंजीर आहेत. त्यामुळे अंजीरसुद्धा आपल्या आहारामध्ये याचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरते. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला अगदी मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटभर मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे. आता हे जे अंजीर आणि खजूर आपण भाजून घेतलेले आहेत ना तर ते तुम्ही खलबत्त्यामध्ये असे ठेचून घ्यावे शक्यतो, जेणेकरून मिक्सरचं जे भांडं आहे ते खराब होणार नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये हे खजूर आणि अंजीर जे आहेत ना ते असे मऊ होतात आणि लगेचच हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये आपण इथे काढून घेऊयात. आता इथे आपले सर्व जे आपण जिन्नस घेतले होते ना ते सर्वच भाजून झालेले आहेत तुपावरती खमंग असे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरमध्ये वेगवेगळे असे दळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि मेथ्यांची पावडर करून घेतलेली आहे. म्हणजे मिक्सरचं भांडं जे आहे ते ओलसर होणार नाही आणि आपली जी मेथ्यांची पावडर आहे ते अगदी बारीक अशी दळून तयार होईल. मेथ्यांची पावडर दळल्यानंतर यामध्ये तीळ आणि आळीव आपण घालतोय आणि हे सुद्धा अगदी बारीक असे मिक्सरमध्ये दळून घेऊयात. अगदी अशा स्वरूपामध्ये तुम्ही इथे पाहू शकताय. खोबरंसुद्धा इथे मी अगोदरच बारीक करून घेतलेलं आहे. खूप जास्त देखील खोबरं इथे बारीक करू नका, थोडंसं जाडसर ठेवलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपण एक एक करून हे सर्वच पदार्थ बारीक करून घेतोय. आता इथे मी डिंक पावडर बारीक करून घेतलेली आहे. डिंक पावडर अशी बारीकच करायची आहे, जेणेकरून जे डिंक आहे ते खाताना दाताखाली चिकटणार नाहीत. आता इथे सर्वच पदार्थ जे आहेत ना ते मिक्सरमध्ये मी बारीक फिरवून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट इथे मी जाडसरच ठेवलेले आहेत. लाडू खाताना ड्रायफ्रूट जेव्हा दाताखाली क्रिस्पी आणि क्रंची असे लागतात, त्यामुळे लाडू खूपच मस्त खमंग आणि खुसखुशीत असा लागतो. आता हे सर्व जिन्नस बारीक करून घेतल्यानंतर अंजीर इथे बारीक करून घ्यायचे आहेत. अंजीर असे सेपरेटलीच बारीक करून घ्या, जेणेकरून ते मस्त असे बारीक होतात. आणि त्यानंतर इथे खजूर मिक्सरमध्ये बारीक अशी फिरवायचे आहे. आता हे सर्व जे जिन्नस आहेत ना ते आपण एकत्र करून घ्यायचे. एकत्र करताना त्यामध्ये आपण 1 किलो जी खारीक पावडर घेतली होती ना तर ती घालायची आहे. खारकेचा म्हणजे खारीक पावडरचा इथे आधीच्या व्हिडिओमध्ये मी पावडर कशी बनवायची घरच्या घरी ते देखील व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर का पाहिलं नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन पहा. आता इथे आपल्याला पुन्हा इथे पाव किलो तूप गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच अगदी आपण इथे अर्धा किलो तूप पूर्ण या लाडवांसाठी वापरलेलं आहे.
संपूर्ण हे लाडूचं मिश्रण जे आहे ते 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये आजचे लाडू आपण बनवतोय. तूप पूर्णपणे या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि आपण आता इथे लगेचच या मिश्रणाचे लाडू वळायला घेऊयात. लाडूचं असं हे खमंग मिश्रण तयार केल्यानंतर अगदी काही मिनिटांमध्येच हे लाडू अगदी पटापट असे वळले जातात. खजूर आणि अंजीर घातल्यामुळे लाडूला नैसर्गिक गोडवा तर आलेलाच आहे, त्यामुळे इथे आपण साखर किंवा गुळाचा वापर अजिबात केलेला नाहीये. मस्त असे खमंग आणि खुसखुशीत अगदी साजूक तुपातले पौष्टिक लाडू इथे बनवून तयार होतात. हव्या त्या आकारामध्ये, छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही इथे लाडू बांधून घेऊ शकता. अगदी काही वेळातच हे लाडू बांधून पटापट असे तयार होतात. आता इथे सर्वच लाडू मी एकदमच वळवून घेते. साजूक तुपातले मस्त असे हे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. अगदी सकाळच्या वेळेला जर का तुम्ही एक लाडू जरी खाल्ला ना तरी दिवसभर तुम्हाला पोट भरल्यासारखंच वाटेल. असे हे पौष्टिक लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. हवाबद्दल डब्यामध्ये 1 काय 2 महिने हे लाडू आरामशीर असे टिकतील. त्यामुळे तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि सोप्या होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.